वर आपल्या कोण एक अं, भाडेकरू जर द्यायचा असला तर एक बाहेरूनच हा जिना तुला आम्ही त्याला एंट्री दिली.
त्यांना हा
हा जिना आहे आपला इथं. अठ्ठावीस हजार रेट लागली टोटल.
अठ्ठावीस हजार वीट लागेल याला.
हा.
आणि वाळू वगैरे,
वाळू एक अं, तीस एक भराच्या आसपास.
त्यामुळे भविष्यात वरती काम करून वरती अजून दोन तीन वन बी एच के दोन वन बी एच के आरामात होतील. छोटा आहे आणि इथं शेती पण हे प्लॉटिंग झाल्यानंतर हा रोड अतिशय छोटा होईल, त्या हिशोबाने फ्युचर प्रेडिक्शन त्यांनी हे पार्क अठ्ठावीस हजार वीट लागेल याला.
अठ्ठावीस हजार रेट लागली टोटल. हा.
आणि वाळू वगैरे
वाळू एक अं, तीस एक भराच्या आसपास. मालकांनी बी केलं, स्वतः मटेरियल लावून केलं तर त्यांना ह्याच गोष्ट म्हणजे ह्याच रेटनं काम प- हे होतं.
हा इव्हन त्याच्यापेक्षा जास्त पण जातं बऱ्याच वेळेस
जास्त पडतो त्यांच्याकडे लेबर नसतात, कधी त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टर येत नाही फास्ट, ते कधी त्यांना पाण्याची अडचण येते, त्यांना परत पाणी जास्त खर्च मा- येतो.
बंद. तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओला तुमच्या सर्वांनी प्रेम दिलं, तुमच्या ज्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत आल्या, तर आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत की आपल्यासोबत जे लास्ट व्हिडिओमध्ये होते जे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर केशव दिघे आपल्यासोबत आहेत, तर आपण आज पुन्हा आलेलो आहोत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आणि जे तुमचे जे प्रश्न होते की ते खरंच बंगल्याची कॉस्ट बा पंधरा लाखात आली का, बारा लाखात झाली का, त्यांनी कुठं कॉस्ट सेव्ह केली, तर सर्व गोष्टी आपण यांच्याकडनं आज या नवीन प्रोजेक्टवरती नवीन बंगल्यावरती जाणून घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर केशव सर, आम्हाला सांगा की हा काय याची डिटेल्स काय आहे, किती प्रोजेक्ट आहे, किती मोठा प्रोजेक्ट आहे?
हा एक सव्वा बाराशे स्क्वेअर फूटचा प्रोजेक्ट आहे total, two B H K. हा
टू बी एच के. पण मग याच्या रूम साईज वगैरे खूप मोठे मोठे आहे, बाराशे स्क्वेअर फूट मध्ये टू बी एच के बनवतोय म्हणजे खूपच मोठं आहे.
हा मोठे मोठे आहे, मोठा घेतला थोडा.
ठीक आहे, तर एक आम्हाला सांगा की अशा कोणत्या गोष्टी केल्याने जी कॉस्ट कमी होऊ शकते, की मालकाची कॉस्ट वाचू शकते, अशा काय गोष्टी आहेत की ज्या जर समजा एखादा मला बंगला बांधायचा आहे, जर मी एक मालक आहे, मला एक बंगला बांधायचा, मी स्वतःच बांधणार आहे, मला असं मटेरियल परचेस करताना किंवा कोणत्या गोष्टी काय केल्यानंतर माझा खर्च कमी होऊ शकतो?
मटेरियल क्वांटिटीमध्ये जास्त उचललं गेलं पाहिजे तुम्ही.
ओके
स्टील झाला, आपण एक स्टील घ्यायचं असलं तर कमीत कमी एक पाच टनाची गाडी किंवा तीन टनाची गाडी या मापात उचललं गेलं पाहिजे, म्हणजे थोडे रेटमध्ये प्लस आपल्याला हे भेटत बुवा त्याच्यामध्ये.
ओके असं
आम्ही वाळू इथं जवळूनच घेतो, त्यामुळे आम्ही क्वांटिटीमध्ये जास्त वाळू घेतली जाते आमची.
ओके.
हो.
आणि वाळू जर आपण जी साईज वाळूची असते ती पण मॅटर करते, समजा छोट्या साईज बारीक साईज असली तर ओके.
हा एक नाही छोटी साईज, बारीक साईजमध्ये वाळू घेतली घेतो आम्ही, टोटल बारीक घेतो.
आणि विटा वगैरे
त्याच्यामुळं विटा आम्ही इथून संगमनेरमधूनच घेतो. ती विटाची बी आमची एक वर्षाचा ॲग्रीमेंट राहतं पूर्ण, त्या हिशोबात आमचे रेट ठरले राहते एक वर्षभर असा.
हो म्हणजे ओके, म्हणजे काय काय रेटने तुम्ही काम घेतलंय?
आम्ही एक हजार अकरा रुपयांनी रेट आम्ही
एक हजार अकरा रुपये पर स्क्वेअर फीट, म्हणजे स्लॅबचा जो होईल त्याने काय तुम्ही पूर्ण करून देणार त्याच्यामध्ये.
तो वेन त्या करून
ठीक आहे, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक, प्लंबिंग आणि कलर वगैरे नसणार आहे, बाकी सगळं तुम्ही या गोष्टी एक हजार सगळ्या तुम्ही बाकी सगळं स्ट्रक्चर उभं करून देणार, फक्त त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक फिटिंग्स, प्लंबिंग वर्क आणि कलर हे नसणार, बाकी तुम्ही देणार.
क- नाही आमच्या काय. हा विंडो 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 हे सगळ्या माल आम्ही स्ट्रक्चर करून कलर.
तर ठीक आहे, आम्हाला खूपच मोठा पोर्च आहे.
आम्ही पोर्च हा का मोठा घेतला, एक सिटी थोडं गावच्या खेटून असल्यामुळे एक पार्किंगसाठी एक या सोय घेतलं सगळ्या.
ओके, म्हणजे हा रोड छोटा आहे आणि इथं बघू शकता समोर हा रोड छोटा आहे आणि इथं शेती पण प्लॉटिंग झाल्यानंतर हा रोड अतिशय छोटा होईल, त्या हिशोबाने फ्युचर प्रेडिक्शन त्यांनी हे पार्किंगची व्यवस्था केली आहे.
हां आम्ही दोन गाड्या लावीन या मापात हा रोड घेत म्हणून टाकला.
ओके, चला तर वरती बघूया. तर हा प्लॅन कसा आहे ऍक्च्युली, म्हणजे याचं
हा एक चिर छोट एक पोर्च घेतला आपण. समजा वर आपल्या कोण एक भाडेकरू जर द्यायचा असला तर एक बाहेरूनच हा जिना तुला आम्ही त्याला एंट्री दिली.
त्यांना हा
हा जिना आहे आपला इथं.
हे जिन्याला बुवा बाहेरच्या बाहेरून व्यक्ती बाहेर जाऊ शकतो आपला. हे जिन्याखाली एक पाण्याची टाकी घेतली आपल्याला एकदा आपण.
तर बघू शकता हा एक सेपरेट जिना आहे, म्हणजे हा घराच्या आतमध्ये नसणार आहे. म्हणजे खाली जो टू बी एच केचा प्लॅन आहे त्याच्यामध्ये समजा जर ह्या हिशोबाने ओनरनी बांधतोय की समजा खाली ओनर राहील आणि नंतर फ्युचरमध्ये सिटीच्या जवळ हे गाव असल्यामुळे इथं समजा भाडेकरूंची पण संख्या असते, त्यामुळे भविष्यात वरती काम करून वरती अजून दोन तीन वन बी एच के दोन वन बी एच के आरामात होतील, दोन वन बी एच के काढून तर आणि त्याचं एक भाडं त्यांना मिळेल, त्या हिशोबाने हे काम केलेलं आहे. आणि इथं बघू शकता हे जिन्याचं काम चालू आहे. हा एक साधा नॉर्मल चा जिना आहे, त्याचं स्टील ऑलरेडी झालेलं आहे, स्टील बांधून झालेलं आहे, लिंटेलचे बीम्स वगैरे चालू आहे, कॉलम पण बघू शकता. तर स्टील पण या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी कॉलमचं स्टील तुम्हाला दिसेल. तर एक स्टँडर्ड डिझाईन जी आपल्या नॉर्मल स्ट्रक्चरसाठी गरजेची आहे, तर प्रॉपर त्यांनी स्टेप दिलेली आहे, ते डिझाईन तुम्ही बघू शकता. म्हणजे जसं स्ट्रक्चरल रिक्वायरमेंट दिलेलं आहे इंजिनियर्सने, स्ट्रक्चरल कन्सल्टंटने, ते या ठिकाणी फॉलो केलेलं आहे. आणि आता आपण आता बघूया ऍक्च्युली आहे हॉल कसा आहे, किचन कसं आहे, बेड कसं आहे. खूप मोठा प्रशस्त पोर्च आहे आणि या पोर्चमध्ये अंडरग्राऊंड पाण्याची टाकी आहे आणि या पाण्याच्या टाकीचं जे जे झाकण आहे किंवा पाण्याच्या टाकीचं जे आहे ते या ठिकाणी ही पाण्याची टाकी साधारणतः वीस हजार लिटरची पाण्याची टाकी आहे. खालून जेवढा तुम्ही पोर्च बघता तो पोर्च आणि याच्या खाली त्यांनी झाकण वगैरे दिलेलं आहे आणि त्याच्यावरती कॉन्क्रीटचा स्लॅब आलेला आहे. साधारणतः वीस ते वीस ते बावीस हजार लिटरची पाण्याची टाकी या ठिकाणी बनवलेली आहे.
हा हॉल आहे आपला.
हो, काय साईज काय त्याची?
या हॉलची लांबी चौदा बाय सोळाची लांबी.
ओके, चौदा बाय सोळाचा हॉल आहे आणि स्क्वेअर स्लॅब. आणि इथे एक जे तुम्ही जागा केली आहे,
आम्ही एक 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 कपाट म्हणून म्हणतो आपण, एक कपाटासाठी थोडी.
ओके, म्हणजे हे इनबिल्ट कपाट केलेलं आहे, म्हणजे याचं हा ओके, म्हणजे प्रॉपर याचा यूज केलेला आहे.
हा ही जागा वेस्ट जात होती, आम्ही बनवून घेतलं बाबा.
जे प्रॉपर जे ज्यांनी प्लॅन केला किंवा जे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टरनी इम्प्लिमेंटेशन करून या जागेचा प्रॉपर यूज केलेला आहे. म्हणजे इन फ्युचरमध्ये या ठिकाणी कपाट वगैरे कपबोर्ड वगैरे साठी करता येईल, म्हणजे जागा पण वेस्ट जाणार नाही, कारण पोर्चमध्ये ही जागा येत होती ॲडिशनल आणि हॉलची साईज छोटी होत होती, तर हॉलची साईज मोठी करण्यासाठी ही भिंत या बाजूला गेली आणि ही जागा ॲज अ कपबोर्ड म्हणून यूज
येतो ऍडजस्ट करून घेतले आम्ही. की हॉलला जे आपले जे विंडो काढले आम्ही एक पाच बाय सहाच्या विंडो आहे, ही पाच बाय सहाची विंडो आहे आणि ती पाच बाय पाचची एक विंडो आहे.
क्रॉस व्हेंटिलेशनसाठी केलंय.
हा क्रॉस.
आता चौकट बघू शकता पूर्ण सागाची. चलो आता या ठिकाणी हे किचन आहे का?
हम्म
किचनची साईज ॲज इक्विव्हॅलंट हॉल दिसते, म्हणजे हॉलच्या साईजच किचन आहे. एवढं मोठं किचन काय घेतलं?
एक आपलं गावचं हे असल्यामुळं बुवा काही आपले गेस्ट बिस्ट कोणी येत राहतं या सगळ्या गोष्टीसाठी बुवा, त्यासाठी किचन आपल्याला मोठं पाहिजे होतं.
हा बरोबर बरोबर. तर किचन ऍक्च्युली मोठं काय, कारण ही साधारणतः हा बंगला जो आहे हा सिटीच्या जवळ एक खेडगाव आहे संगमनेरच्या, तर तिथं आहे आणि सिटीला थोडं रिलेव्हंट आहे. आणि या ठिकाणी बघा तुम्ही शेती वगैरे बघू शकता. त्यामुळे अशा भागामध्ये काय असतं, जे ह्या भागात किचन हे मोठंच असतं, कारण गेस्ट वगैरे आल्यानंतर लेडीज वगैरे ज्यावेळेस असतात त्यावेळेस किचनमध्येच येतात आणि त्या लोकांना कायम किचन हे मोठं पाहिजे असतं. तर तुम्ही किचन हे मोठं बघू शकता, कारण सिटीमध्ये तुम्ही किंवा कुठे तुम्हाला एवढं मोठं किचन मिळणार नाही. खूप मोठं किचन आहे. याची साईज काय आहे?
किचन साईज एक चौदा बाय बाराचं किचन आहे.
चौदा बाय बाराचं किचन आहे. खूप मोठं किचन आहे. चौदा बाय बारा म्हणजे खूप मोठं किचन झालेलं आहे.
बघू शकता.
इथं एक विंडो दिली. हा वॉश एरिया घेतला आपण.
हा, म्हणजे ही ड्राय बाल्कनी आणि वॉशिंग एरिया पण इकडे आहे. याची पण भरपूर म्हणजे जवळजवळ चौदा बाय चारचा एक ड्राय बाल्कनी या ठिकाणी दिलेली.
चारचा वा
हे आता हा बेडरूम आहे. हा एक दोन बेडरूम आहे ना इथं.
दोन बेडरूम.
हा कोणता हा आहे आणि दुसरा बेडरूम त्या बाजूला आहे, तिकडनं बघणार आहे.
ते बघा ना,
आता हे एक बेडरूम, याची काय साईज आहे?
हिची एक बारा बाय दहाच बेडरूम आहे आपलं.
बारा बाय दहाचा बेडरूम आहे. ठीक आहे, म्हणजे सफिशियंट बेडरूम आहे. टू बी एच केचा हा प्लॅन आहे. बाराशे स्क्वेअर फीटचा टोटल आहे. त्याच्यामध्ये ठीक वाटतं म्हणजे बेडला एक म्हणजे आपलं या गोष्टी ठेवण्यासाठी किंवा त्याच्यावरती फर्निचर वगैरे नंतर करू शकता फ्युचरमध्ये.
आहे हे बेडला एक पान घेतला आम्ही इथं वर. आप हम्म.
तर लिंटेलचा स्लॅब एक्सटेंड करून या ठिकाणी एक प्रोव्हिजन केलेली आहे. पण ठीक आहे, म्हणजे गरजेचं आहेच ते की स्टोरेज वगैरेसाठी या गोष्टी होतात.
हो.
तर चला बघूया आपण अजून. आता दुसरा बेड तिकडे आहे का
हम्म.
या ठिकाणी? हा काय, हा वॉश बेसिन वगैरे साठी जागा दिलेली आहे.
हा वॉश बेसिन सगळं काय हे आपले बेड बाथरूम काढ आहेत आपले.
सर हा, हे वॉश बेसिन साठी जागा आहे. ओके, हा एक टॉयलेट आणि एक बाथरूम दोन्ही सेपरेट आहे.
हम्म.
हा हे सेपरेट घेतलेलं आहे आणि संक स्लॅब पण तिकडे घेतलेला आहे.
हम्म.
दोन्हीला संक खाली ठेवलेला
हे जे आपले बाथरूम आहे, हे बाथरूमची साईज आहे आपली एक साडेचार बाय सहाची.
आहे. ओके, हे काय अटॅच आहे का?
हा अटॅच बाथरूम आहे आपलं बाथरूम.
म्हणजे टॉयलेट प्लस बाथरूम दोन्ही पण ते दिले आणि ते कमोड त्याच्यामध्ये येईल.
आणि एक आहे आपलं एक चार बाय साडेचाराचं बाथरूम आहे आपलं.
एक सेपरेट बाथरूम आहे का टॉयलेट आहे?
टॉयलेट आहे मास्टर बेडरूमसाठी आम्ही रॉयल यूज करतो इथं.
हा, हे सेपरेट टॉयलेट आणि ते अटॅच आहे. ओके ओके, हे मास्टरसाठी दिलेलं आहे.
नाही
पण ग्रामीण भागात असल्यामुळे याची साईजेस खूप मोठ्या दिलेल्या आहे.
हा ते मोठे थोडी साईज मोठे लागत इथं आपल्याला लोकांना.
बरोबर आहे, बरोबर, ते पाहिजेच मोठ्या, त्याची गरज ग्रामीण भागात असते जनरल.
हे आपलं एक बेडरूम आहे.
हा मास्टर बेडरूम आहे ना,
हो
याच्यावरती पण तुम्ही लिंटेल स्लॅब एक्सटेंड केलाय आणि त्याच्यामुळे ते स्टोरेजसाठी पण एक जागा आहे चांगली.
हो
आणि आणि ही एक याला एकच खिडकी नाही एवढी, पण ठीक आहे, सफिशियंट आहे.
हा एकच विंडो याला इकडून जागा नसल्या जागा नसल्यामुळे हा
कारण तिकडे दुसरा प्लॉट आहे ना, दुसऱ्या प्लॉटामुळे घर तिकडे आणि एक सफिशियंट आहे, सफिशियंट आहे, खूपच मोठी आहे.
मोठी विंडो काढली त्यामुळे आम्ही.
याची साईज जवळ सात बाय चारची दिसते, मोठी साईज आहे.
हम्म.
मला एक सांगा, तुम्ही समजा आता हजार रुपये स्क्वेअर फीटने काम घेतलेले, तुम्ही तुमच्याकडे लोकांनी काय हो, तुमच्या कामाचा तत्व काय, म्हणजे तुम्ही कोणत्या बेसवर काम करता?
हम्म. आपले काही म्हणजे कामाची चांगल्या प्रकारची क्वालिटी राहते आपल्या का, आणि इंजिनियर राहते सुपरविजनला बुवा त्यांच्या माध्यम माध्यमाखाली होतं आपलं पूर्ण कामाचं.
ओके ओके,
आणि आपले एक काम म्हणजे जास्त काम राहते आपल्या का, त्यामुळं मग थोडेफार रेट कमी जास्त असते तरी आपल्याला थोडं म्हणजे हे होतं.
नाही कारण एवढ्या कमी रेटमध्ये तुम्ही काम करता आणि तुम्ही जी क्वालिटी पण मेंटेन करता, सगळ्या गोष्टी देतात, ते परवडतं कसं काय तुम्हाला?
आता आम आम्हाला परवडतं म्हणजे आम्ही मटेरियल एक खट्टी उचलितो, म्हणजे स्टॉक घेतो जास्त, एक एक जास्त घेतल्यामुळे आम्हाला ते कामं परवडून जातं बुवा.
हां, ओके,
आणि आपले एक आठ नऊ साईट आज चालू असल्यामुळं मग ते सगळे कामं हे होऊन जाते बाबा.
आणि ल- तुमच्याकडे जी सगळे जे लेबर वगैरे ते तुम्ही ऑलरेडी इन हाऊस तुमच्याकडे आलेले सगळे तुमचेच, ते त्यांची व्यवस्था पण तुम्ही केली राहण्याची वगैरे सगळे.
हो, आम सगळे लेबर आमच्याकडे, सगळे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आमच्याकडे सगळं म- राहण्याची व्यवस्था व्यवस्था सगळे आहे आपल्याकडं.
हा.
माणसांची राहण्याची बाहेरची टीम असल्यामुळे म्हणजे अं, सुट्टी होत नाही काम म्हणून काय नाही भाऊ कोणत्या गोष्टीचा.
आणि तीन चार महिन्यात काम फायनल होतं, तुम्ही हँडओव्हर हँडओव्हर देतात तीन महिन्यात चार महिन्यात.
हा चार तीन एक महिन्यात आम्ही काम करून कंप्लीट करून देतो.
ठीक आहे, म्हणजे जनरली आम्ही आता बऱ्याच ठिकाणी बघितलं.
आणि स्वतः मालकाने बी केलं, स्वतः मटेरियल लावून केलं तर त्यांना ह्याच गोष्ट म्हणजे ह्याच रेटनं काम प- हे होतं का जास्त पडत त्यांच्याकडे लेबर नसतात कधी, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टर येत नाही फास्ट, ते कधी त्यांना पाण्याची अडचण येते, त्यांना परत पाणी जास्त खर्च मा- येतो पाण्याचा मारायला याला त्याला.
हा, इव्हन त्याच्यापेक्षा जास्त पण जातं बऱ्याच वेळेस. हा, पण हा
यात आम्ही काय करतो, स्वतः पाणी बिणी आमचं स्वतः मारून घेतो आम्ही.
हा, मग तुम्ही ते सगळ्या तुम्ही सगळ्या गोष्टी स्वतः करायचं, ओनरला बघायचीच गरज नाही.
हो, ओनरला बांधायचे
पण एवढ्या कमी किमतीत कोणी करत नाही. इव्हन चौदाशे तेराशे चौदाशे रुपये रेट चालू आहे सगळीकडे, तुम्ही हजार रुपयात करता म्हणजे.
तेरा चौदाशे रुपये. हो,
आणि काय तुम्हाला किती परवडतं किती तुम्हाला याच्यामध्ये?
आम्हाला एक स्क्वेअर फूट मागे चाळीस पन्नास रुपये शिल्लक राहिले तर भरपूर राहिले, असा विषय आपला.
तर त्या मानाने तुम्ही म्हणजे चांगलंच करताय चाळीस पन्नास रुपयासाठी, कारण चाळीस पन्नास रुपये तर सुपरविजनवाला माणूस घेतो आजकाल, सुपरविजनवाला इंजिनियर चाळीस पन्नास घेतो.
हो, सुपरविजन घेतो.
ठीक आहे, तुमची बल्कमध्ये कामं चालू आहे, तुमच्या सगळ्या इन्व्हेंटरीची लाईन आहे, त्यामुळे ते तुम्हाला परवडतं कदाचित.
हो, पडून जातं आम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला वेळ दिल्याबद्दल.
ठीक आहे.
चला आपण या ज्या बंगल्याची एक टूर केलेली आहे. ऍक्च्युली आपल्याला जे कॉन्ट्रॅक्टर त्यांनी सगळं सांगितलेलं आहे समजून की कसं त्यांनी अलाइनमेंट केलंय आणि कशा पद्धतीने ऍडजस्ट केलाय. कारण टू बी एच केचा खूप मोठा प्लॅन आहे. त्यांचा हॉलची साईज असेल, पोर्चची साईज असेल, खूप अशी अतिशय भव्य होती. ग्रामीण भागाच्या हिशोबाने हा डिझाईन केलेला बंगला होता. आपण याची एक टूर केली आणि त्यांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून सांगितल्या की तुम्ही कॉस्ट कुठं सेव्ह करू शकता आणि या ठिकाणी या गोष्टी का केल्या, किचन मोठं का केलं असेल किंवा लिंटेल स्लॅब एक्सटेंड का केले असतील, हे त्यांनी आपल्याला समजून सांगितलं आणि या बऱ्याचशा गोष्टी. तर तुम्हाला मित्रांनो आजचा जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर तुमच्याही भागात कुठे तुम्हाला अशा गोष्टींसाठी जर गायडन्स हवा असेल किंवा तुम्हाला संगमनेरच्या आजबाजू आजूबाजूला जर कुणाला स्वतःला काम करायचं असेल तर या ठिकाणी एक कॉन्ट्रॅक्टर आहे, यांनी खूप सारं काम केलेले आहे या भागात, तर तुम्ही संपर्क साधू शकता, तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. आम्ही तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा.